जलाल दाभा येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. औंढा नागनाथ तालुक्यातील जलाल दाभा येथे दिनांक 30 नोव्हेंबर रविवार रोजी दुपारी 3:30 वाजता क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेची व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची गावच्या प्रमुख मार्गाने भव्य मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या दरम्यान पारंपरिक पद्धतीने आदिवासी नृत्य सादर केले. यावेळी समाजबांधव, ग्रामस्थ, महिला यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या दरम्यान झालेल्या कार्यक्रमास माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गणाजी बेले, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, गावचे सरपंच सुदाम खोकले, ज्ञानेश्वर घुगे, भगवान मस्के, अमोल मांडे, गजानन मुकाडे यांनी उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रत्नाकर शेळके, शिवाजीराव पोले, पांडुरंग मेटकर, रामचंद्र बेले, मारुती बेले, विलास ठोंबरे, कैलास बेले, शामराव गारोळे, रमेश खोकले, सचिन खंदारे, नवनाथ डाकोरे, प्रभाकर बेले, मोईन शेख, रवी आप्पा डुकरे, दत्तराव ठोंबरे, सविता बेले, मीनाक्षी जमदाडे, साहेबराव काशिदे, दिगंबर राठोड यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांचा ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच सुदाम खोकले यांनी केले, तर सूत्रसंचालन कैलास बेले यांनी केले.